कुठे कुठे काय काय प्रकारचे निर्बंध कायम असणार आहेत, कोणते असे अकरा जिल्हे आहेत जिथले निर्बंध कायम राहिलेत, आपण एक नजर टाकूयात. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे इथले यापूर्वीचे सर्व निर्बंध हे कायम असतील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, अहमदनगर, बीड, रायगड आणि पालघर इथे यापूर्वीच्या निर्बंधांमध्ये कोणत्याही प्रकारची शिथिलता देण्यात आलेली नाही. त्यामुळे आपण जर का यापैकी कोणत्याही जिल्ह्यात राहत असाल, पालघर, रायगड, बीड, नगर, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर, तर आपल्या जिल्ह्यातले सर्व निर्बंध हे कायम आहेत. पण अन्य जिल्हे आहेत, साधारण पंचवीस जिल्हे आहेत, इथे काय सुरू आणि काय बंद असेल यावरही एक नजर टाकू. सर्व प्रकारची दुकानं, शॉपिंग मॉल रात्री आठ वाजेपर्यंत उघडी ठेवण्यासाठी परवानगी देण्यात आली आहे. शनिवारी मात्र दुपारी तीन वाजेपर्यंतच दुकानं उघडी असतील. सर्व ग्राउंड म्हणजे मैदानं, गार्डन्स म्हणजे बागा हे व्यायामासाठी खुलं ठेवायला शासनानं मंजुरी दिली आहे. सरकारी आणि खाजगी कार्यालय पूर्ण क्षमतेनं चालवायला परवानगी दिली आहे. फक्त गर्दी होणार नाही याची काळजी घेणं अत्यंत बंधनकारक असणार आहे. जी कार्यालयं वर्क फ्रॉम होम बेसिसवर चालत होती किंवा चालू शकतात ती तशीच चालू ठेवावीत असंही म्हटलंय. कृषी, औद्योगिक, नागरी आणि दळणवळणाची कामं ही पूर्ण क्षमतेनं करायला मंजुरी आहे. जिम, योगा केंद्र, सलून, ब्युटी पार्लर, स्पा पन्नास टक्के क्षमतेनं सुरू ठेवता येतील. वातानुकूलित यंत्रणा मात्र वापरता येणार नाही. जिम, योग केंद्र, सलून, ब्युटी पार्लर, स्पा हे शनिवारी दुपारी तीन वाजेपर्यंत सुरू राहील, तर रविवारी पूर्ण बंद असेल. मुंबईतील लोकल सेवा सामान्य नागरिकांसाठी बंदच राहील. या नव्या नियमावलीत लोकलच्या संदर्भात कोणतेही निर्देश नाहीत. पंचवीस जिल्ह्यांमध्ये मुंबई, मुंबई उपनगर आणि ठाणे हे जिल्हे जरी येत असले तरी इथल्या गर्दीचा विचार करता याबद्दलचा निर्णय स्थानिक प्रशासनानं घ्यायचा आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी आपल्या आदेशात स्पष्ट केलंय. दरम्यान पुणे शहरामध्ये कोरोनाचे निर्बंध राज्य सरकारनं जैसे थे ठेवल्याबद्दल व्यापारी महासंघानं तीव्र नाराजी व्यक्त केली.
आता खरं पाहिले तर डिझास्टर मॅनेजमेंटची आज पुणे शहराची त्यांनी डिव्हिजनल कमिशनर यांच्याकडे दिलेली आहे, तर जिल्ह्याची श्रीयुत कलेक्टर साहेबांकडे दिलेली आहे. मग आज मुंबई शहराचे डिझास्टर मॅनेजमेंट वेगळे घेणार, मग पुणे शहराचे वेगळे का नाही? हा अन्याय का आणि दुजाभाव का, हा मोठा प्रश्न आहे. आणि त्यात जे कमी वेळ दिल्यामुळे आज जे नुकसान होतं आहे याच्याबद्दल आम्ही अनेक वेळा पत्र लिहिले, त्यांना समजावून सांगितले, त्यांना ही कल्पनासुद्धा आहे, परंतु आज त्यांनी जो निर्णय घेतला आहे त्याबद्दल आमचं अत्यंत विरोध आहे.
दरम्यान मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काल सांगली जिल्ह्याचा दौरा केला. त्यांनी भिलवडी आणि अंकलखोप इथल्या पूरग्रस्तांशी संवादही साधला. सांगली जिल्ह्याला महापुराचा फटका बसला होता. अनेकांची घरंही पाण्याखालती गेली होती, तर शेतीचंही खूप नुकसान झालं होतं. याच भागाची पाहणी करत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पूरग्रस्तांशी बातचीत केली. पलूस तालुक्यातील भिलवडीनंतर अंकलखोपमध्ये ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांनी जाणून घेतल्या. या सगळ्यांची निवेदनं स्वीकारली, तर ग्रामस्थांनी आपली गाराणी मांडली. यानंतर दिग्रज आणि आयर्विन पुलावर जाऊन सुद्धा त्यांनी पूरस्थितीचा आढावा घेतला.
आता हे संकट, मी वारंवार हा शब्द जो वापरला, हे वारंवार अनुभवाला यायला लागलेले आहे दोन हजार पाच, एकोणीस, एकवीस आणि ते वाढत चाललेले आहे. तर तात्काळ मदत ही आलीच, मग ती घरादारांचं झालेलं नुकसान, दुकानांचं झालेलं नुकसान, शेतीचं झालेलं नुकसान, अन्य सगळ्या झालेल्या गोष्टी त्याचंही नुकसान, त्याची नुकसान भरपाई, त्याच्यामध्ये वाहून गेलेले रस्ते, वाहून गेलेले पूल, खचलेले रस्ते, हे जसं काम आता करणं गरजेचं आहे, तसंच कायमस्वरूपी तोडगा काढणं आणि कायमस्वरूपी इलाज करणं हे अत्यंत अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि कठोर हा शब्द मी जिथे वापरला तो आता त्याचं कारण सांगतो की काही ठिकाणी आपल्याला वस्त्यांचं पुनर्वसन करावं लागेल. मग शहरामधलं असेल, दरडग्रस्त ज्या होऊ शकतात अशा वस्त्या, अशी गावं आहेत त्यांचं असेल, आणि तिथे मात्र आपल्याला सर्व नागरिकांनी सहकार्य करण्याची अपेक्षा आहे. जर का काही बांधकामं ह्या त्याच्यामुळे, अ, पाणी येणं जाणं ह्याला अडथळा होत असेल तर त्याच्यात ती दूर करावी लागतील. अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला नाईलाजाने कराव्या लागणार आहेत, कारण त्या जर का नाही केल्या तर आपण किती काही करण्याचा प्रयत्न केला तरी आपण ह्या संकटातून कायमस्वरूपी बाहेर येणार नाही. बघा, मी या दोन दिवसापूर्वी पण सांगितलं, नुसता घोषणा करण्याने कोणाचं पोट भरणार नाहीये, प्रत्यक्ष काम करण्याने भरणार आहे. आणि म्हणून आम्ही ज्या दोन तीन गोष्टी मगाशी आपण येण्याच्या आधी काही लोकप्रतिनिधी माझ्या समोर, समोर होते आणि परवा कोल्हापूरच्या वेळेला पण मी हेच सांगितलेले की.